राम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या ह्या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आता संक्रांत सुरू आहे, म्हणजे काल संक्रांत झाली, आपली मकर संक्रांत काल झाली. आज आहे किंक्रांत, कर ज्याला म्हणतात. किंक्रांतच्या दिवशी आपल्याला बऱ्याचशा गोष्टी नाही करता येत. आपण म्हणतो की ह्या गोष्टी करू नका, त्या गोष्टी करू नका, हे करू नका, ते करू नका. तर त्याबद्दलचा मी एक खुलासा करण्यासाठी हा व्हिडिओ करत आहे. आपण खूप सारे व्हिडिओ बघतो ज्यामध्ये किंवा आपल्याला खूप साऱ्या अशा गोष्टी कळतात ज्यामध्ये असं सांगितलं जातं की संक्रांतीची कर आहे, संक्रांतीची किंग म्हणजे संकरीचा दिवस आहे, वाईट दिवस आहे, किंक्रांत आहे, मग किंक्रांतीला हे करू नका, ते करू नका, असं करू नका, वर्षभर तुम्हाला त्रास होईल, वर्षभर तुम्हाला तुमच्या मागे दारिद्र्य लागेल, तुमच्या मागे हे लागेल, तुमच्या मागे ते लागेल. मला पूर्णपणे खुलासा करण्यासाठी हा व्हिडिओ करावासा वाटला, कारण मी असा कुठलाच व्हिडिओ केला नाही. कारण मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये माझ्या सांगितलंही होतं की यापुढे मी असे कोणतेच व्हिडिओ करणार नाही आहे ज्याने मला नेगेटिव्हिटी अशी वाटेल की नाही की त्याच्याने समोरचा व्यक्ती घाबरतोय. मला असं वाटतं की ज्याने माणसाला पॉझिटिव्हिटी मिळेल असेच व्हिडिओज आपण सांगूया, कारण असेच व्हिडिओज आपण करूया. कारण कोणालाही कोणती गोष्ट, कोणती सेवा, कोणत्या गोष्टी, उपाय हे घाबरवून करून देण्यापेक्षा त्याचा फायदा काय आहे किंवा त्याच्या गोष्टीचा अनुभव काय आहे हे सांगून केलं की त्याचा 100% त्याचा आपल्याला हेही मिळतं की हो, की चांगल्या पद्धतीने केलं की आपल्याला त्याचे चांगले रिझल्ट्स मिळतात, चांगले आपल्याला गोष्टी मिळतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला सांगते, मी खूप सारे व्हिडिओज बघितले असे की म्हणजे मागच्या वर्षी पण असे होते, त्याच्या मागच्या वर्षीही होते की किंक्रांतीला हे केलं तर असं होतं, ते केलं तर तसं होतं, वादविवाद केले, भांडणं केली तर वर्षभर तुमच्या मागे इडापिडाच लागते, तुमच्या मागे भांडणंच लागतात. असं नाही आहे. मी 100% तुम्हाला सांगते, असं नाही आहे. आज मला 13-14 वर्ष झाले आहेत मी संक्रांत म्हणजे मी स्वतः येवल्याची आहे, म्हणजे माझं आजोळ येवल्याचं आहे, जिथे कर हा दिवस इतका सुंदर साजरा केला जातो. भोगीला आपल्याला माहिती आहे मिक्स भाजी भाकरी आपण हे करतो. संक्रांतीला मस्त छान पुरणपोळी, तिळाची पोळी केली जाते आणि त्या दिवशी हळदी कुंकू वाण ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि कर ह्याला एक वेगळी माहिती आहे, ह्याला एक वेगळी गोष्ट आहे. कर म्हणजे जो संक्रांतीच्या वर जे आपण म्हणतो ना की संक्रांतीला कधीच कोणती नवीन गोष्ट घेऊ नये किंवा याच्यावर संक्रांत आली असं आपण म्हणतो, म्हणजे ते वाईट नाही आहे बघा, कुठल्याही पद्धतीने ते वाईट नाही आहे. आणि जर वाईट असलं असतं तर आजपर्यंत खूप लोकांचं काही ना काही वेगळं वेगळं विचित्रपणे वाईट झालंच असतं. पण वाईट होण्याच्या मागचे, बरं ठीक आहे, त्यांचं वाईट जरी झालं तर ते त्यांच्या कर्मामुळे झालं, ते त्यांच्या भोगामुळे झालं. ते संक्रांतीचाही दोष नाही आहे, तो किंक्रांतीचाही दोष नाही किंवा तो भोगीचाही दोष नाही आहे. बरेचसे लोक म्हणतात भोगी म्हणजे तुमचं भोग भोगण्याचा दिवस. अरे आपले बाकीचे 364 दिवस काय आहे मग, तेही भोग भोगण्याचेच दिवस आहेत ना, फक्त भोगीचे म्हणून तो एक. तर ती पारंपरिक तुमची रूढी परंपरा आहे ज्यामध्ये तुम्हाला ते सण साजरे करायला लावतात, ज्यामध्ये तुमच्या मागची जी जी परंपरा आहे त्याला पाळायला लावतात. आणि त्यामागचं कारण कसं आहे की तुम्हाला त्यामध्ये पूर्णपणे त्या सणाची माहिती मिळावी, त्या सणाचा पूर्णपणे उल्लेख त्यामध्ये करावा, तुम्हाला त्या सीझनमध्ये त्या गोष्टी मिळाव्या, अशा पद्धतीने हे आपल्या मागे जे सण आहेत ते लावून ठेवलेले आहेत. मग त्यामध्ये तुमचं भोग भोगण्याचंही काही नाही आहे, तुमच्यावर संक्रांत येण्याचंही काही नाही आहे आणि तुमच्यावर करीचा परिणाम होण्याचं पण काही नाही. आता कालच मी व्यक्तीचं नाव नाही घेणार, खूप जवळची व्यक्ती आहे माझ्या, तर असं म्हणतात की नाही संक्रांतीला नवीन वस्तू नाही घ्यायची कारण संक्रांतीला नाही घेऊ. म्हणजे ठीक आहे, आता जर का समजा संक्रांत आहे नाही आहे, आता दिवसभरात 2 तासाचा राहू काळ सुद्धा असतो, तुम्हाला माहिती असेल तर. तर राहू काळात सुद्धा काही गोष्टी करू नये असं म्हटलं जातं. खूप गोष्टी तिथे खूप लोक तिथे बघून पाळून करतात, तर असं नाही आहे. तर तुम्हाला मला हे सांगायचं आहे की करच्या बाबतीत जी काही अंधश्रद्धा पसरवली जाते, ज्यामध्ये की हे करू नये, ते करू नये, असं करू नये, तर त्याच्या मागचा हेतू नाही. ठीक आहे, मान्य आहे त्या तुम्ही करू नये, कारण तुमच्या मागे एखाद्या तो नातं दुरावला जाईल किंवा त्या नात्यामध्ये काहीतरी कटूपणा येईल, तर त्यामध्ये काहीतरी वेगळं हे होईल. त्यामुळे असं नाही आहे की किंक्रांतीलाच तुम्ही भांडणं केली, वादविवाद केले तर वर्षभर तुमच्या मागे भांडणं लागतील किंवा असं काही केलं तर हे लागेल. कारण हे खूप पूर्णपणे चुकीचं आहे 100%. कारण मी आत्ता ज्या पद्धतीचा अभ्यास करत आहे त्या अभ्यासामध्ये मी पूर्णपणे पॉझिटिव्हिटीला जास्ती भर देते. कारण जो अभ्यास मी करतेय, ज्यामध्ये मी सगळ्या गोष्टी शिकतीये किंवा मी शिकलेली आहे, त्यामध्ये मला असंच सांगितलंय की कोणत्याही गोष्टीचा वाईट परिणाम कधीच कोणत्या वेळामुळे किंवा त्या दिवसामुळे होत नाही. ते वेगळ्या वेगळ्या युनिक लोकांच्या पद्धतीने, त्यांच्या कर्मानुसार, त्यांच्या भोगानुसार, त्यांच्या कर्मकांडानुसार, त्यांच्या प्रारब्धानुसार त्या गोष्टी होतात. मग त्यामुळे असं काही नाहीये की तुम्ही हेच करा. मी स्वतः सांगू काहीतरी, म्हणजे आता एखाद्या वेळेस एखादी पूजा आपल्याला नाही जमली तर काय वाईट आहे, नाही झालं, काही वाईट होत नाही त्याच्याने. पण तुमच्या मनाला, बुद्धीला जर का ती गोष्ट पटली की नाही ठीक आहे, आज नाही झालं, मी नंतर कधीतरी करेल, ती गोष्ट करून घेईल, तर ह्यामध्ये नाही तू पूजाच केली नाही, तू संक्रांतीची सुगड पूजनच केलं नाही किंवा हेच केलं नाही, मग तुझ्या सौभाग्याचं, अरे असं मला काय म्हणायचं आहे, त्याच्याबद्दलचा असा जो हे आहे तो जो हे आहे की तुम्ही त्याचं नकारात्मक गोष्टीने घेऊ नका. कारण ह्या म्हणजे आता ही कॅटेगरी जी आहे, ही अध्यात्माची जी कॅटेगरी आहे त्यामध्ये ना माझं असं मत आहे, माझं स्वतःचं असं मत आहे की मला जर का कोणाला काहीतरी गोष्ट सांगायची आहे तर ती मी पॉझिटिव्हली सांगणार आहे. तुझं हेच होत नाही, तुझं तेच होत नाही, ठीक आहे, तुझं हे होत नाही ना, तू ते हे कर, तुझ्यानी तुझ्यामध्ये पॉझिटिव्हिटी येईल, ठीक आहे, मान्य आहे, होत नाही असं म्हणू नको, होईल, चांगलं होईल. तर मग अशा पद्धतीने होईल. त्यामुळे ना ही एक गोष्ट डोक्यातनं काढून टाका. मला तरी तुम्हाला हे सांगायचं आहे, कारण काय होतं ना, लोकं तिथे अट्रॅक्ट होतात. अरे बापरे, म्हणजे नक्की काय होणार आहे, म्हणजे नक्की काय घडणार आहे माझ्या आयुष्यात, असं काय होणार आहे की अरे बापरे, म्हणजे असं काय मी किंक्रांतीला केलं किंवा करीला केलं की माझ्या आयुष्यात हे बदल घडणार आहे. तुमच्या आयुष्यातले बदल हे तुमच्या कर्मानुसार, तुमच्या भोगानुसार, तुमच्या प्रारब्धानुसारच होणार आहे. त्यामुळे स्ट्रेट फॉरवर्ड पॉझिटिव्हिटीकडे वळा, चांगल्या गोष्टी तुमच्याकडे अट्रॅक्ट करा, चांगल्या गोष्टी तुमच्याकडे येतील, पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्याकडे अट्रॅक्ट करा, लोकांशी चांगलं वागा, चांगलं राहा. जर एखादा तुम्ही समजा एखाद्याचं भांडण संक्रांतीला झालं तर मग तुम्ही करीवर कसं हे करू शकता. मला त्या गोष्टीबद्दल थोडंसं हे वाटलं, म्हणून असं वाटलं की मी तुमच्याशी ही गोष्ट शेअर करावी. आणि तुम्ही नोटीसही केलं असेल, एवढ्यात मी जे व्हिडिओज तुमच्याशी शेअर करते त्यामध्ये फक्त आणि फक्त मी पॉझिटिव्हिटीचाच तुम्हाला हे सांगते की तुम्ही स्वतः सकारात्मक राहिला ना, तुम्ही स्वतः चांगले विचार जर का डोक्यात ठेवले ना, तर तुमच्या मागे कधीच कोणती वाईट गोष्ट होऊ शकत नाही. असं नाही आहे की ह्या व्यक्तीच्या आयुष्यात आर्थिक अडचणी नाही आहे किंवा त्या व्यक्तीच्या आयुष्यात काही दुसऱ्या अडचणी आहेत, असं नाही. सगळ्यांच्या आयुष्यात काही ना काही अडचण असते, माझ्याही आयुष्यात आहे. पण मी घाबरून किंवा अरे बापरे असं झालं तर असं होईल, असं झालं तर तसं होईल, असं होत नाही. तुम्ही तुमच्या सेवा, तुमच्या मनाप्रमाणे ज्या काही सेवा आहे, ज्या काही गोष्टी आहे ते करत चला, त्या गोष्टींना पार पाडत चला. त्याचबरोबर तुम्हाला ज्या काही चांगल्या गोष्टी वाटतात, आता मी बऱ्याचशा बायका बघितलेल्या आहेत, खूप पूजा पाठ, ग्रंथ वाचन सगळं करतात, अगदी रेगन रेग सगळी गोष्ट व्यवस्थित करतात, पण त्यांचं वागणं व्यवस्थित नसेल किंवा त्यांचं बोलणं व्यवस्थित नसेल, कुचकट बोलणं असेल, वाईट बोलणं असेल किंवा खूप विचित्र वागणं असेल, तर मग त्या घरातल्या स्त्रीला जर का स्वतःच्या घरातलीच परंपरा नीट पाळता येत नाहीये, नुसतं देवासमोर चार उदबत्त्या लावल्या, दिवा लावला, त्याच्याने काही गोष्ट होत नाही. कारण तुम्ही म्हणजे दिवसभरातनं अगदी म्हणजे समजा स्वामी चरित्र सारामृताचा दिवसभरात 4 वेळा तरी पाठ केला, पण तुमचं आचरण वेगळं चांगलं नसेल ना, तर त्या सारामृताचा काही एक उल्लेख नाही, त्या सारामृताचा काही एक म्हणजे उपयोगच नाही आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की ह्या ज्या काही गोष्टी आहेत की हे केलं तर असं होईल, ते केलं तर तसं होईल, ह्या गोष्टींमध्ये थोडंसं बाजूला व्हा. कारण या गोष्टींपेक्षा तुम्ही चांगल्या गोष्टींवर भर घाला की नाही, मी हे करण्यापेक्षा मी हे कसं करू शकणार नाही. कारण रोजच्या रोज आपण आपल्या जीवनात, लाईफमध्ये ऑफिस, स्कूल, शाळा, म्हणजे आपलं घर सगळं आहे, कुठलाच दिवस सारखा नसतो, वेगळा वेगळा असतो. त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की निगेटिव्ह गोष्टीकडे अट्रॅक्ट न होता पॉझिटिव्ह चांगल्या गोष्टी शिका, पॉझिटिव्ह चांगल्या गोष्टींचं आचरण करा आणि त्यानुसार तुमच्या आता एखादा सण आहे तर आनंदाने साजरा करा. मग ते गोष्ट ऐकलं ना, अरे चुकून आपल्या घरात आज काही वाद होऊ नये बरं का, आणि मग समजा एखाद्या व्यक्तीचं वागणं तुम्हाला तुमच्या घरातलं आवडलं नाही, मग तुम्ही म्हणतात जाऊ दे आज कर आहे, आज किंक्रांत आहे, उगाच आज भांडणं कटकटी नको. असं नाही आहे, असं होत नाही. कारण हे मी खूप लोकांच्या तोंडातनं ऐकलेलं आहे की कर किंवा किंक्रांत किंवा ह्या वेळेस असं करू नये, असं वागू नये, असं हे करू नये, कोणाला हे देऊ नये.
ठीक आहे, खूप गोष्टी यामध्ये पॉझिटिव्हमध्ये जर का तुम्ही घेतल्या तर कसं असतं, चार वेगळ्या लोकांचे चार वेगळे स्वभाव असतात. त्याच्या त्यावेळी आपल्याला ते समजून घ्यायचे असतात, त्याच्या त्यावेळी आपल्याला त्या गोष्टींवर थोडंसं भर पाडायचा असतो. त्यामुळे फक्त त्या गोष्टी असतात. पण याचा आणि ह्या वागण्याचा, ह्या वादविवादचा, भांडणांचा, वाईट दिवसाचा आणि तुमच्या त्या सणाचा काही उपयोग नाही. मी तुम्हाला आता सांगत होते की मी येवल्यात राहिलेली आहे. येवल्यात माझा जन्म झालेला आहे. तर येवल्यात कर इतकी सुंदर पद्धतीने साजरी केली जाते ना, तुम्हाला सांगते, पतंगीचा खेळ तिथे असतो, स्पेशली करीच्या दिवशी असतो. कारण त्या दिवशी, कारण संक्रांतीच्या दिवशी सगळ्यांकडे हळदी कुंकू असतं, सगळ्यांच्या घरोघरी हळदी कुंकू, सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे त्या दिवशी सकाळी वगैरे उडवतात, पण सकाळी पुरणपोळीचं हे सगळं असं बेत असतो, सगळ्या गोष्टी असतात. भोगीची वेगळीच आहे, भोगीपासून लोक पतंग उडवायला सुरू करतात. पण येवल्याला करीच्या दिवशी इतका सुंदर अनुभव दिसतो, पूर्ण आकाश पतंगीने भरलेला असतो, इतकं सुंदर वाटतं. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगते, त्या दिवशीचा जो मेन्यू असतो, म्हणजे आपण म्हणतो जसं भोगीमध्ये मिक्स भाजी असते, भाकरी असते, त्या दिवशी तिकडचा जो मेन्यू आहे ते धिरड्यांचा असतो. त्या दिवशी मग ते धिरडे करतात, गव्हाचे धिरडे करतात, कांद्याचे धिरडे, असे वेगळे वेगळे पद्धती, म्हणजे ज्या त्या सणाचा वेगळा विशिष्ट असा एक दिवस असतो. हो, शुभ कार्य आपण करत नाही, एखादी समजा लग्न किंवा एंगेजमेंट किंवा अशा काही गोष्टी या दिवसांमध्ये शक्यतो पौषमध्ये करतच नाही, पण तरी होत राहतात कार्यक्रम. शक्यतो पौष महिन्यात करत नाही, पण पौष महिन्यात सुद्धा एक गुप्त नवरात्र आहे. तुम्हाला माहिती आहे का, शाकंभरी देवीचं गुप्त नवरात्र आहे ह्या पौष महिन्यात, ते असतं. ह्याच शुक्रवारी का गुरुवारी त्याचं नवरात्रोत्सव आहे. तर त्या देवीचं पूर्ण फळं भाज्यांनी वगैरे पूर्ण त्यांना सजवलं जातं, तर ते सुद्धा आहे. तर त्यामुळे असं काही नाही आहे, कोणताच दिवस वाईट नसतो, कोणतीच वेळ वाईट नसते. त्याला वाईट आपण करत असतो आपल्या वागण्याने, आपल्या बोलण्याने, आपल्या विचारांनी. त्यामुळे तुमचं स्वतःचं आचरण, तुमचं स्वतःचं वागणं बोलणं नीट ठेवा. थोड्या काही गोष्टी काळात तेवढ्यापुरत्या असतात, त्याला निग्लेक्ट करा आणि पुढे जा, बास. बाकी हे होईल, चुकूनही हे करू नका म्हणजे हे होईल असं नाही आहे, प्लीज. तर ठीक आहे, मला ह्या व्हिडिओद्वारे कोणाला दुखवायचं नव्हतं, फक्त मला जी खरी परिस्थिती आहे ती सांगायची होती, कारण मी स्वतः ती गोष्ट अनुभवलेली आहे आणि मी मान्य करते मलाही अशा काही गोष्टी आधी समजत नव्हत्या. पण मी तुम्हाला जसं सांगितलंय की मी आत्ता ज्या पद्धतीचा अभ्यास करते, आत्ता ज्या पद्धतीचं मी शिकतेय, त्यानुसार मला असं वाटतं की कुठलीही गोष्ट आपल्या आयुष्यात जर का आपल्याला चांगली गोष्ट हवी असेल ना, तर त्याला चांगल्या रीतीने, त्याला चांगल्या ह्याच्याने, पॉझिटिव्हिटीने तुमच्याकडे अट्रॅक्ट करा, मग ती तुमच्याकडे चांगल्या पद्धतीनेच येणार. त्यासाठी तुम्हाला कुठल्याही गोष्टीला घाबरायची गरज नाही आहे. तर चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.